मित्रांनो, माझं नाव प्रफुल्ल तांबे. आपला YouTube channel Praful farming यासाठी नवीन व्हिडिओ बनवत आहे. मी आज माझ्या बांधावरती आलेलो आहे आणि पाऊस पडलेला आहे. तर तुम्ही बघू शकता, मासे वगैरे इकडे उतरत आहेत. तुम्ही बघू शकता.
बा पडशील.
हे पहा मित्रांनो, मुरीचा मासा उतरत आहे. हा इकडून पाणी येतोय. तुम्ही बघू शकता, इथे माझे वडील आहेत, हा गोविंद आहे, हा इथे माझा मुलगा आहे, मुलगी आहे माझी. तिथे हाय कर. आणि इथे माझी मिसेस आहे, तुम्ही बघू शकता.
बाय बाय, तिच्यावर नको.
चपलीसाठी पट्टे लाव, पट्टे लाव. हा, मग चपलीचे पट्टे लावायचे.
ती चप्पल हातात घे, चप्पल.
कोकणामध्ये मासे मारण्याची मजाच खूप वेगळी आहे मित्रांनो. बघू शकता, मुऱ्यान उतरत आहे.
ये इथे, इथे.
मित्रांनो, बघू शकता मासे किती भेटलेत. किती? गोविंद, इकडे अंकुश.
होय, अंकुश पाच मुशीला. समोर गेली.
हे मासा आला बघ. अगे डाकू आलाय बघ. थांब दाखवतो, थांब दाखवतो. हा बघ, हे का? हे मित्रांनो, गाड्या ज्या आलेल्या आहेत ते सगळे बांधणावरती आलेले आहेत, आमचे गाववाले आहेत सगळे. तुम्ही बघू शकता, ही इथे नदी आहे मोठी. हा इथे आपला बांधण आहे. रसिक आहे, करण आहे. करण व्हिडिओत येत नाही, लाजतो करण. करण आपल्या मशीनवर आलेला आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा, हे पहा, म्हशी घेऊन आलेला आहे करण. तुम्ही बघू शकता, प्रशिक मासे पकडतोय. छत्री घेत नाही, छत्री आहे तो छत्री घेत नाही आहे अंगावरती. त्याला मासे पकडायला मजा येत आहे. मित्रांनो, बघू शकता तुम्ही, हा डाकू मासा आहे. रात्र झाली की डाकू मासा उतरतो. बघू शकता तुम्ही.